वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या अवघ्या नऊ महिन्याच्या बाळाचं काय होणार हा प्रश्न होता. पण राज्य सरकारनं याबाबत मोठा निर्णय घेतलाय. वैष्णवीच्या बाळाचा ताबा त्याच्या आजींकडे देण्यात आलाय. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः एका पोस्टमधून ही माहिती दिली आहे. त्यामुळे हगवणे कुटुंबाचं काय होईल ते होईल, वैष्णवीच्या काळजाचा तुकडा तिच्या माहेरच्या माणसांकडे सुरक्षित असणार आहे. राज्य सरकारनं वैष्णवीचं बाळ आजीकडे सोपवण्याचा निर्णय का घेतला, त्यामागं काय कारण आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. vaishnavi hagawane या विवाहितेनं सोळा मे रोजी आयुष्य संपवलं. सासरच्या छळाला कंटाळून तिनं हा निर्णय घेतला. या प्रकरणात तिची सासरची मंडळी सध्या तुरुंगात आहेत. पण वैष्णवीचं नऊ महिन्याचं बाळ आईविना पोरकं झालं होतं. खरं तर वैष्णवीच्या मृत्यूचा तपास सुरू झाल्यानंतर वैष्णवीच्या बाळाबाबत काहीच माहिती मिळत नव्हती. अखेर एका अज्ञात व्यक्तीनं हे बाळ कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द केल्याचं समोर आलं. त्यानंतर धक्कादायक खुलासे झाले. त्यानुसार वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे दोन दिवस होतं. हा निलेश चव्हाण तोच आहे ज्याला पोलिसांनी नेपाळ सीमेवरून अटक केली आहे, जो हगवणे कुटुंबियांचा निकटवर्तीय आहे. कसपटे कुटुंब जेव्हा वैष्णवीचं बाळ घेण्यासाठी वाकड इथं निलेशकडे गेले होते तेव्हा निलेशनं बंदूक दाखवून नातेवाईकांना धमकावलं होतं, अशी तक्रार कसपटे कुटुंबानं केली होती. त्यानंतर तो फरारही झाला होता. पिंपरी चिंचवड पोलिसांनी दहा दिवसांनी फरार निलेश चव्हाण याला पकडलेला आहे. नेपाळ सीमेवरून त्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. त्यानंतर वैष्णवीच्या मुलाची हेळसांड करणं, चुलत्यांसह इतरांना धमकावणं या प्रकरणी चव्हाणवर गुन्हा दाखल झालाय. कसपटे कुटुंबाच्या तक्रारीनंतर बाळाच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न होता. त्यामुळे बाळाच्या ताब्यासंदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. बालकल्याण समितीनं वैष्णवीच्या बाळाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की पुण्यातील स्वर्गीय vaishnavi hagawane यांच्या मृत्यूपश्चात त्यांचा नऊ महिन्यांचा मुलगा जनक हगवणे याचा सांभाळ करण्यासाठी बालकल्याण समितीनं त्याच्या आजी व स्वर्गीय vaishnavi hagawane यांच्या आई श्रीमती स्वाती आनंद कसपटे यांना योग्य व्यक्ती म्हणजे फिट पर्सन म्हणून नियुक्त केलंय. याबाबत जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या सामाजिक तपासणी अहवालानुसार श्रीमती स्वाती कसपटे याच योग्य व्यक्ती असून त्यांचं सामाजिक, भावनिक आणि कौटुंबिक वातावरण बालकाच्या हितासाठी अनुकूल आहे. यापुढे स्वर्गीय vaishnavi hagawane यांचा मुलगा कुमार जनक हगवणे याचा कायदेशीर ताबा श्रीमती स्वाती आनंद कसपटे यांच्याकडे असेल. बालकाच्या शिक्षणाची, आरोग्याची व सर्वांगीण विकासाची संपूर्ण जबाबदारी श्रीमती स्वाती कसपटे यांची असेल, अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. दरम्यान हुंड्यासाठी छळ केल्यानं वैष्णवीनं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप सासरच्या मंडळींवर ठेवण्यात आलाय. त्यामुळे वैष्णवीचा पती, सासू, सासरा, दीर आणि नणंद पोलिसांच्या अटकेत आहेत. वैष्णवीचा मृत्यू होण्यापूर्वी पती शशांक यानं त्यांना पाच आणि तीन दिवस आधी वेगवेगळ्या हत्यारानं मारहाण केल्याचं समोर आलंय.
त्यानं आणखी कोणत्या हत्यारानं मारहाण केली याचा शशांककडे तपास करून ते हत्यार जप्त करायचे असं पोलिसांचं म्हणणं आहे. तो तपास सुरू आहे. त्यामुळे आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या तपासात काय समोर येईल ते पाहावं लागेल. पण तुर्तास आई विना पोरकं झालेल्या बाळाला सांभाळायला आजीचा मायेचा हात मिळालाय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.